सभासदांनो, माझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला या निवडणुकीत घ्या, असं आवाहन सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी केलं.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर परिवारातील वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती. प्रारंभी सुरेश हसापुरे यांनी प्रास्ताविक केलं. या बैठकीला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, जागतिक लिंगायत महासभेचे कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, अमर पाटील, केदारनाथ उंबरजे, अशोक पाटील, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, सिद्धाराम चाकोते, शंकर पाटील, रामदास फताटे, अनिल सिंदगी, हरीश पाटील, रमेश बावी, पशुपती माशाळ, सकलेश बाभुळगावकर, बिपिन करजोळे, सिद्धेश्वर साखर कारखाना कामगार युनियनचे अध्यक्ष अशोक बिराजदार, राजशेखर भमाणे यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना, सिद्धेश्वर देवस्थान, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर बाजार समिती यांचे पदाधिकारी आणि समाजातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना धर्मराज काडादी म्हणाले की आमदार प्रणिती शिंदे यांच्या अंगात धमक आहे. चिमणी पाडल्यानंतर लगेचच त्या साखर कारखाना स्थळावर येऊन त्यांनी पाहणी केली, सर्व कामगारांना धीर दिला. दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, मोहोळ अशा पाच तालुक्यांमध्ये सिद्धेश्वर कारखान्याचे सभासद आहेत. मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यांमध्ये फिरून एक बैठक कारखान्याच्या मंगल कार्यालयात घेणार आहे. या बैठकीत मी सभासदांना आवाहन करणार आहे की ज्यांनी मला त्रास दिला, कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले, अशा भाजपला चारी मुंड्यात चीत करा आणि आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहा. आमदार प्रणिती शिंदे यांनी सभागृहात सुद्धा आपल्या चिमणीचा विषय वेळोवेळी मांडून धारेवर धरलं होतं. सुशीलकुमार शिंदे यांनीही यात्रेवेळी रस्त्याविषयी स्वतः मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांशी बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला होता.
अशा पद्धतीचे एक गलिच्छ राजकारण गेल्या दहा वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे की आमचे सिद्धाराम म्हेत्रे असू देत, त्यांनी आता बरंचसं बोलले, परंतु मी समाजाला दोष देत नाही. समाजाच्या दृष्टीनं जेव्हा एखादा प्रतिनिधी किंवा एखादा युवक किंवा एखादा आपल्यातलाच माणूस पुढे जात असतो, त्याच्याबद्दलची काही आशा वाटते, काही बदल पाहिजे असतो, अशा वेळेस समाज तशा पद्धतीने विचार करू शकतो, त्याला आशा पडते की हा एखादा माणूस काहीतरी पुढे जाऊन करेल. आणि म्हणून कोणालाही मिळालं नाही, आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही, अशा पद्धतीने वीस वीस वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आमदार म्हणून असू दे.
यावेळी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की मी ही वीरशैव कक्कय्या समाजाचा आहे आणि काडादी यांनी डेअरिंग करून उघड उघड मीटिंग घेऊन पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो. आमदार प्रणिती शिंदे ही जिद्दी आहे, काम करते, जात पात बघत नाही, तिला साथ द्या असं आवाहन सुशीलकुमार शिंदे यांनी केलं.